रामविजय कथा, अध्याय तिसरा. आजच्या कथेमध्ये आपण बघणार आहोत श्रावण बाळाचा मृत्यू कसा झाला आणि त्यांच्या आईवडिलाचा मृत्यू कसा झाला. काही वर्षांनी अज राजा मरण पावला. त्यानंतर अयोध्येचे राज्यपद दशरथाकडे आले. दशरथ फार पराक्रमी राजा होता. त्याला अनेक स्त्रिया होत्या. त्यातली कौशल्या, सुमित्रा व कैकेयी या तीन पट्टराण्या होत्या. कौशल्या सर्वात ज्येष्ठ होती. ती वयानेही मोठी होती. ती ज्ञानी व अतिशय प्रेमळ होती. सुमित्रा फार हळव्या मनाची होती. कैकेयी राजाची लाडकी होती, पण तिचा स्वभाव हट्टी होता. दशरथाला एवढ्या बायका असूनही मुलबाळ नव्हते, त्यामुळे तो सुखी नव्हता. पण पुढे अशी एक घटना घडली की त्यामुळे त्याला मोठी आशा उत्पन्न झाली. दशरथाच्या अंगी धनुर्विद्येचे विशेष कौशल्य होते. अंधारात किंवा डोळे मिटून नुसत्या ध्वनीच्या आधाराने तो अचूक शरसंधान करी. एकदा दशरथाला स्वप्न पडले. त्यात दोन पुरुष आणि एक स्त्री यांना तो ठार मारीत आहे असे त्याला दिसले. ती माणसे निरपराध होती. दशरथ जागा झाला. त्याला वाटले हे स्वप्न फारच वाईट आहे. सकाळी तो राजगुरू वशिष्ठांना भेटला. त्याने आपले स्वप्न त्यांना सांगितले आणि त्याचा अर्थ विचारला. वशिष्ठांनी त्याला सांगितले, तू शिकारीला जा आणि तीन पशूंची हत्या कर, म्हणजे दुष्ट स्वप्नाचा दोष नाहीसा होईल. वशिष्ठ ऋषींचे ऐकून दशरथ राजा एका सरोवराच्या काठी शिकार करण्यासाठी जाऊन बसला. संध्याकाळच्या वेळी अंधार पडू लागल्यावर एखादे श्वापद सरोवरावर तहान भागवण्यासाठी येईल असा त्याचा अंदाज होता. पण रात्र झाली तरी कोणीही जानवर आले नाही. राजा वाट पाहत एका झाडावर बसून राहिला. त्यावेळी अंधारातून सरोवराच्या दिशेने बुडबुड असा पाण्याचा आवाज आला. दशरथाला वाटले, एवढा वेळ थांबल्यासारखे कोणीतरी सावज आज मला मिळणार. त्याने आवाजाच्या रोधाने बाण सोडला. तो बाण लक्ष्यावर अचूक लागला, पण श्वापदाची आरोळी ऐकू न येता मनुष्याची किंकाळी ऐकू आली. अरे रे, कोणीतरी माणसाची माझ्या हातून हत्या झाली, असे म्हणत दशरथ लपलेल्या जागेवरून पुढे सरोवराकडे गेला. तेव्हा तेथे त्याला एक तरुण तो तपस्वी छातीत बाण लागून पडलेला दिसला. त्याच्याजवळ कमंडलू पडलेला होता. राजाला फार वाईट वाटले. तो पटकन त्या तरुणाजवळ बसला. तो तरुण विव्हळत होता. दशरथ राजा म्हणाला, बाळ, माझा फार मोठा अपराध झाला. मी काय करू? तू कोण? कोठे चालला होतास? दशरथाने त्याचा हात हाती धरून अत्यंत कळवळ्याने विचारले. तो क्षीण आवाजात दशरथाला म्हणाला, राजन, मी श्रावण. माझ्या आईबाबांना घेऊन मी यात्रेला चाललो होतो. ते दोघे आंधळे आहेत. मी त्यांना कावडीत घालून वाहून नेत होतो. त्यांना तहान लागली. मी पाणी न्यायला आलो होतो. तुम्ही हा कमंडलू भरून त्यांना पाणी नेऊन द्या. मला बाण लागला आहे असे मात्र त्यांना सांगू नका. हीच माझी शेवटची इच्छा. दशरथाने पाहिले, श्रावणाचे डोळे मिटले होते. अरे रे, आपल्या हातून केवढी हत्या झाली. आता काय करावे असे म्हणत दशरथाने जड हातांनी व जड मनाने कमंडलू पाण्याने भरला. स्वतःला दूषणे देत तो श्रावणाच्या आईबापांना शोधत निघाला. थोड्या वेळाने त्याच्या पावलांची चाहूल लागून एका ठिकाणाहून आवाज आला, श्रावणा, आलास का? पाणी आणलेस का? पण दशरथ काहीच बोलला नाही. तो हळूच पुढे गेला.
त्याने अंधारात एक म्हातारा व एक म्हातारी कावडीमध्ये बसली आहेत असे पाहिले. दशरथाने हातातील कमंडलू वृद्ध माणसाच्या हळूच हाती दिला. श्रावणा, तू बोलत का नाहीस? तो वृद्ध म्हणाला. पण दशरथ अगदी काही बोलेना. तेव्हा तो वृद्ध म्हणाला, तुला काय झाले आहे? भलत्याच वेळी तुला पाणी आणायला धाडले याचा तुला राग आला का? तू बोलला नाहीस तर मी पाणी पिणार नाही. तेव्हा दशरथाचा नाईलाज झाला. दशरथाने त्याला आपली ओळख करून दिली आणि आपला बाण लागून त्याचा मुलगा घायाळ झाल्याचे सांगितले. वृद्धाने खोदून खोदून विचारले तेव्हा श्रावण मरण पावला असे दशरथाला सांगावे लागले. त्यावेळी त्या दोघांनी जो हंबरडा फोडला तो ऐकून दशरथाच्या हृदयाचे पाणी पाणी झाले. ते वृद्ध दाम्पत्य श्रावणाच्या आठवणी काढून रडू लागले. त्या दोघांचे प्राण कासावीस होऊ लागले. दशरथाला ते वाटेल ते बोलू लागले. शोक आणि संताप अनावर होऊन त्यांनी दशरथाला शाप दिला. राजा, तू आमच्या मुलाला मारलेस, केवढा अविचार केलास. आता आम्ही जगत नाही. श्रावण श्रावण करीत आता आमचे प्राण जातील. आम्ही जसे पुत्रवियोगाने प्राण सोडित आहोत तसाच तूही पुत्रविरहाने हाय हाय करीत प्राण सोडशील. श्रावणा, कसा रे आम्हाला सोडून गेलास? हे पहा, आम्ही आलोच तुझ्या मागे. दशरथ त्यांचे सांत्वन करू लागला. पण वृद्धांनी पाण्याचा थेंबही घेतला नाही व राजाच्या देखत व्याकुळ होऊन त्या दोघांनी प्राण सोडले. राजाला अत्यंत दुःख झाले. दोन पुरुष आणि एक स्त्री स्वप्नाप्रमाणेच आपल्यामुळे मरण पावली ह्याची त्याला प्रचिती आली. त्याने त्या तिघांवर स्वतः अग्निसंस्कार केले. राजा दशरथ अस्वस्थ मनाने अयोध्येत आला. वशिष्ठांना त्याने हे सर्व सांगितले. नंतर त्या शापाचा विचार करता करता त्या शापातील वरदान त्याच्या लक्षात आले. पुत्रवियोगाने आपला मृत्यू आहे हे जर खरे ठरवायचे असेल तर आपल्याला पुत्र होणार, अशा विचाराने त्याच्या अंतःकरणात आनंदाची एक उर्मी उठली. पुढे बारा वर्ष पृथ्वीवर दुष्काळ पडला. दैत्यांचा राजा वृषपर्वा व दैत्यगुरू शुक्राचार्य यांनी देवांशी युद्ध केले. त्यात देवांचा पराभव झाला. त्यावेळी इंद्राचे काम थांबले. पाऊस पडेनासा झाला. देवगुरू बृहस्पतीने इंद्राला एक युक्ती सांगितली. तो म्हणाला, इंद्रा, अयोध्येचा राजा दशरथ हा महापराक्रमी आहे. त्याला जर तू सहाय्यास बोलावलंस तर तो दैत्यांना पराभूत करू शकेल. तेव्हा इंद्राने अयोध्येत स्वतः येऊन दशरथाला देवीच्या मदतीला बोलावले. दशरथ युद्धासाठी निघाला तेव्हा कैकेयी त्याच्याबरोबर गेली. वृषपर्वा आणि दशरथ यांचे घनघोर युद्ध झाले. त्यात वृषपर्वा पराभूत झाला. कैकेयी दशरथाच्या रथातच होती. शुक्राचार्यांनी क्रोधिष्ठ होऊन एकदम दशरथावर जोराची शरवृष्टी सुरू केली. त्यांनी एका बाणाने दशरथाच्या रथाचा अक्ष मोडून टाकला. तेव्हा रथ एका बाजूस कलला. तेवढ्यात कैकेयी खाली उतरली आणि तिने आपल्या हातांनी रथ उचलून धरला. तेवढ्यात दशरथाने शुक्राचार्यांना अनेक अस्त्रांनी पळवून लावले. सर्व दैत्यांना पराभव झाला. देव रथाभोवती जमले. ते कैकेयीचा व दशरथाचा जयजयकार करू लागले. तेव्हा कोठे दशरथाच्या लक्षात आले की कैकेयी रथाजवळ उभी असून तिने रथ उचलून धरला आहे. कैकेयीवर तो फार प्रसन्न झाला. तो म्हणाला, प्रिये, केवळ तुझ्यामुळेच हे युद्ध जिंकले आहे.
तेव्हा मी तुला दोन वर देऊ इच्छितो. त्या युद्धाच्या धुमचक्रीत कैकेयी वर कोठे मागणार? ती म्हणाली, नाथ, आता मी वर काय मागणार? पुढे कधी वेळ येईल तेव्हा मी ते मागेन. तेव्हा ते वर द्याल असे वचन द्या मला. तेव्हा दशरथाने देवासमक्ष तिला तसे वचन दिले.